हे ज्ञानेश्वर पाथरीकर, काय नंबर काय तुमचा?
8698576395.
आज त्यांच्या माध्यमातून हे महादेव मंदिरात दर्शनासाठी आज आम्ही आलेलो आहे, कारण या ठिकाणी येण्याचा खास योग पाथरीकर सरांनी एक स्थळ सुचवलेलं होतं जालना जिल्ह्यातील डॉक्टर मुलीचं आणि मुलगा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील क्लास 2 अधिकारी होता. आज आम्ही त्या मुलीला बघण्यासाठी आलो आणि आता छत्रपती संभाजीनगरला जाताना भगवंताचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असावा आणि या ठिकाणी आल्यानंतर आपली सगळी इच्छा मनोकामना पूर्ण होते, म्हणून आम्ही जाता जाता इथं हे आहे आणि या महादेव मंदिरात दर्शनासाठी आलो आणि दर्शन घेतलं. निश्चित आमची सर्व मनोकामना इथं भोळे महादेव आमची इच्छा आमच्या अपेक्षा पूर्ण करतील. आमची फार अशी काही अपेक्षा नाही, आमच्या हातून चांगल्या चांगले मुलामुलींचे लग्न जमावे हीच अपेक्षा आहे आणि बाकी फार अशी काही अपेक्षा नाही. आणि भगवंत निश्चित पुरी करेल आणि अशा पद्धतीने जमवतो. आणि हे असं भव्य दिव्य असं मंदिर आहे, खूप असं प्रसन्न असं वातावरण आहे. आणि जवळजवळ रात्रीचे 8 वाजले आहे. आता जालन्याहून आम्ही घरी जात आहे. जाता जाता दर्शन घेऊन भगवंताचा आशीर्वाद असावा आणि चांगल्या कामाला जाताना प्रथम दर्शन हे घेतलंच पाहिजे, तर निश्चित आमच्या हाताला यश येईल अशी आम्ही अपेक्षा करतो आणि आता औरंगाबादला जातो. असे सुंदर अनुरूप क्लास 1 क्लास 2 जर स्थळ पाहिजे असेल तर 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस छत्रपती संभाजीनगरला आहे. या हप्त्यामध्ये parth Maratha Vadhu var Suchak kendraच्या माध्यमातून 10 तारखेला एक साखरपुडा झाला, तसेच आज एक साखरपुडा झाला माळकर आणि फोके यांचा. 10 तारखेला चव्हाण आणि काळे यांचा. आता उद्या 14 तारीख रिंढे आणि पाटील यांचा साखरपुडा आहे. परत 18 तारखेला एक साखरपुडा आहे. याच हप्त्यामध्ये 5 साखरपुडे Parth Maratha Vadhuvar Suchak Kendraच्या माध्यमातून झाले आहे. असेच अनुरूप सुंदर क्लास 1 क्लास 2 जर स्थळ पाहिजे असेल तर संपर्क करा 9403414087. आमची शाखा पुण्यात आहे, म्हाळुंगे येथे बालेवाडी स्टेडियमजवळ. आणि त्या शाखेमध्ये त्याचा संपर्क नंबर आहे 7498606684, 9270202025 हे पुण्यातील शाखेचे नंबर आहे. आणि माझा नंबर जवळजवळ सगळीकडेच आहे. अशा पद्धतीने ज्ञानेश्वर पाथरीकर, बोरशे, खैरनार, आहेर आम्ही सर्वांच्या माध्यमातून मध्यस्थी करून जमवण्याचा प्रयत्न करतो. ज्ञानेश्वर पाथरीकर आणि मी स्वतः मुलाच्या मुलीच्या घरी जातो, घरदार बघतो, फॅमिली बघतो, त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांना स्थळ देऊन जमवण्याचा प्रयत्न करतो. तर असं आमचं काम आहे आणि आमची अशी साधी भोळी सेवा आहे. तुम्हाला आमचं काम कसं वाटतं कमेंट करून सांगा. काही चुकत असेल तर निश्चित सांगा, त्यात आम्हाला कुठलाही राग नाही. आम्ही निश्चित सुधारणा करू, चांगल्यात चांगला स्थळ देण्याचा प्रयत्न करू.